लक्षवेधी क्रमांक 5.
अध्यक्ष महोदय, nira devghar हा फक्त पाण्याचा प्रकल्प नसून महाराष्ट्र वाचवणाऱ्या वंशजांच्या दुर्दशेचा व त्यांच्या करुण कहाणीचा हा इतिहास आहे. शूरवीर सरसेनापती संताजी घोरपडे यांनी 16 वर्ष ज्या संभाजीबाबा दरा व अस्वलदरा या महादेवाच्या डोंगररांगामधून औरंगजेबांना जर्जर केलं, स्वराज्य वाचवले म्हणजे महाराष्ट्र वाचवला. त्यांचे वंशज सरसेनापती सरदार शूरवीर बाबुराव पवार व मकाजी देवकते यांची भूमी म्हणजे ही 22 गावे आहेत. आणि nira devghar प्रकल्पामध्ये गेली 45 वर्ष हे पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
cm साहेबांची नाही आहे ना?
अध्यक्ष महोदय, फक्त निवडणुकीसाठी वापरण्याचा मुद्दा म्हणून या प्रकल्पाकडे गेली अनेक वर्ष पाहिलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या विधानसभेमध्ये मी मंत्री महोदयांना प्रश्न विचारला होता. त्यावेळी मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की प्रसंगी आम्ही कर्ज काढू, पण हा प्रकल्प जे जे पूर्वीचे प्रकल्प आहेत, जे सर्वात जुने प्रकल्प आहेत, ते प्रकल्प आम्ही पाठीमागे ठेवणार नाही. परंतु आतापर्यंत या 16 गावाच्या समावेशाचा शासकीय उपसा सिंचन योजनेला साधी 3 महिन्यामध्ये मंजुरी दिली नाही. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की 100 दिवसामध्ये या पूर्ण योजनेचं टेंडर काढलं जाणार का? आणि ज्या शूरवीर संताजी घोरपडेंच्या सैन्यामध्ये लढलेले हे त्यांचे वंशज आहेत आणि ज्या ठिकाणी संताजी घोरपडेंचा वध झाला ते ही 22 गावं आहेत. त्या 22 गावामधल्या कनेर इस्लामपूर या संगमावरती संताजी घोरपडेंचा कपटाने वध करण्यात आला. 16 वर्ष ज्या माणसाने या भूभागामध्ये काढलं त्यांच्या वंशजांचे पाण्या वाचून गेली 45 वर्ष आम्ही वाट बघतोय. त्या लोकांची अपेक्षा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सगळ्यात पहिला हा प्रोजेक्ट पूर्ण करावा. मंत्री महोदयांनी गेल्या अधिवेशनामध्ये या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये हा सर्वात जुना प्रकल्प आहे, याला निधी उपलब्ध करू, प्रसंगी कर्ज काढू, पण हा प्रकल्प पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द दिलेला होता. माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता यापेक्षा वाट पाहायला आम्हाला लावू नका. आपण 100 दिवसामध्ये या धरणाच्या उर्वरित कॅनॉलच्या कामाचे टेंडर काढावे ही विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जानकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, खरं म्हणजे आपण जानकर साहेब हा विचार केला पाहिजे की 45 वर्ष आपल्याला का थांबावं लागलं. ज्यांच्या ताब्यात ही सगळी सत्ता होती, सगळी साधनं होती, त्यांनी या निरा कालव्यातून पाणी आपल्या तालुक्यात येऊ द्यायचं का? निरा तुमचा हा जो प्रकल्प आहे nira devghar, या संदर्भातही तोच मुद्दा ज्यावेळी चर्चेला गेला की आपल्या तालुक्याचं पाणी त्या ठिकाणी का जात नाही, आपल्या तालुक्याला का मिळत नाही. मी अध्यक्ष महोदय, आणि ही माझी गोष्ट राजकारण व्यतिरिक्त आपण या भागाला पाणी मिळालं पाहिजे. यामध्ये पाण्यासंदर्भात मला आठवतं की आपले माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी या विषयामध्ये इतका प्रचंड पाठपुरावा केला आणि मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब खरं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की पहिल्यांदा ह्या पाणी वाटपातून आज nira devghar प्रकल्प जो आहे, जो 11 TMC, मला वाटतं 11 TMC धरण आहे ते त्याच्यामध्ये, तर त्या आणि गुंजवणी अशा दोन प्रकल्पाच्या कामाला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली, काम पूर्ण झालं आहे. तुमच्या या nira devghar प्रकल्पातून जो कालवा जातो आहे त्या कालव्याचं पहिले 65 किलोमीटरचं काम झालेलं आहे, बाकीचं आता पिढ्यांचं काम आहे. आपलं मला वाटतं 135 किलोमीटरपर्यंत आपलं माळशिरस आहे. आणि म्हणून आपल्या खासदार राम सातपुते असतील, आमदार राम सातपुते आपल्या अगोदर आमदार होते, रणजितसिंह निंबाळकर महोदय जे खासदार होते, यांच्या पुढाकारानं आणि आपण नंतर सातत्यानं त्यासाठी प्रयत्न करताय. निश्चितपणे पिढ्यांचं काम आता साधारण जे 100 किलोमीटर करायचं आहे, 20 किलोमीटर काम झालं आहे, बाकीचं पुढच्या कामाला आम्ही शीघ्रगतीने पूर्ण करतोय. आणि आपल्या या उर्वरित गावांना पाणी देण्यासंदर्भात निश्चितपणे सरकार सकारात्मक आहे, कारण शेवटी माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे किंवा फलटण किंवा या संपूर्ण भागाला पाणी मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न आहे. कारण म्हणजे आपण मला जो प्रश्न विचारला तर ते मी या संदर्भात सांगू इच्छितो की खरं म्हणजे या बाबतीमध्ये आपल्या सरकारनं, महायुती सरकारनं पुढाकार घेतला म्हणून पाणी मिळणार आहे आपल्याला. मागच्या सरकारमध्ये काय घडलं मी विचारणार नाही तुम्हाला, परंतु आपण सुद्धा मला वाटतं जानकर साहेब थोडं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की या सगळ्या मागच्या इतिहासाचा जाण्यापेक्षा हे सरकार जे आता काम करत आहे आणि दुष्काळी भागाला पाणी देण्यासंदर्भात पाऊल उचलत आहे, मला वाटतं निश्चितपणे त्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी देण्यासंदर्भात पुढच्या काही वर्ष 2 वर्षामध्ये आपण हे काम निश्चितपणे पूर्ण करू. कालव्यांचं काम झालं आहे, आता फक्त पिढ्यांचं काम राहिलं आहे, ते सुद्धा जर पूर्ण लवकर आपण करू शकलो तर आपल्याला हे पाणी देता येईल.
सन्माननीय सदस्य समाधान आवताडे बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी अगदी समर्पक उत्तर दिलेलं आहे, पण त्याच्यात लागून कारण या निरा कालव्याचं पाणी हे माझ्या मतदारसंघात पंढरपूरमध्ये पण येतं आहे. पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना एक माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की याचे बरेचसे आउटलेट आहेत, हे आउटलेट नादुरुस्त आहेत, हे आउटलेट नादुरुस्त लवकरात लवकर दुरुस्त झाले पाहिजेत. आणि दुसरा विषय म्हणजे या ठिकाणी माझ्याच मतदारसंघातील उंबरगाव, भोवाळी, कोर्टी, गादेगाव, वाखरी या गावांना उन्हाळ्यामध्ये पुरेसं पाणी मिळालेलं नव्हतं. तर हे पाणी न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांचं सुद्धा अतोनात नुकसान झालं. आणि अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला उन्हाळ्याच्या काळामध्ये त्या पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे आणि हे योग्य नियोजन झालं तर शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होतोय. म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना स्पेसिफिक हा प्रश्न आहे की जे आउटलेट आहेत हे लवकरात लवकर दुरुस्त व्हावेत आणि पाण्याचं नियोजन विशेषतः करून आपण उन्हाळ्यात सुद्धा या ठिकाणी विशेष लक्ष मंत्री महोदय देतातच, कारण एखादा फोन जरी आम्ही केला तर लगेच त्या ठिकाणी त्याचा रिप्लाय असतोय. तर याचं योग्य नियोजन व्हावं हे मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आवताडे साहेब म्हटल्याप्रमाणे हा जुना कालवा होता, 100 वर्षापूर्वीचा निरा उजवा कालवा, डावा कालवा त्यावेळी झाला. त्याच्यातले काही स्ट्रक्चर आहे. पंढरपूर तालुक्यातील सुद्धा, पंढरपूर भागातील 6000 हेक्टरपर्यंत अध्यक्ष महोदय क्षेत्र त्या ठिकाणी आहे. आणि याच्यात जी आवश्यक जी दुरुस्ती करायची असेल, जी काही अध्यक्ष महोदय याच हंगामामध्ये आपण ती दुरुस्त करू की जेणेकरून ती पूर्ण क्षमतेने पाणी मिळालं पाहिजे. आणि ज्या सन्मान्य सदस्यांनी त्या संदर्भात सूचना केलेल्या आहे त्या बाबतीत तात्काळ कार्यवाही करण्यात येईल.
चला.